फाल्गुन महोत्सवानिमित्त नांदेड शहरामध्ये वीस मार्च रोजी भव्य निशाण यात्रा काढण्यात येणार आहे. ही यात्रा हनुमान पेठ वजिराबाद येथून या यात्रेला प्रारंभ होऊन ही यात्रा शिवाजीनगर, I T I, Srinagar, Chaitanyanagar या मार्गे हिंगोली रोड सांगवी येथील श्री श्याम मंदिर येथील या यात्रेची सांगता होणार आहे. वीस मार्चला रात्री आठ वाजता भजन संध्या या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला नांदेड शहरातील व पंचक्रोशीतील हजारोच्या संख्येने भाविकांनी आपली उपस्थिती दर्शवावी असे आवाहन श्री श्याम मंदिर समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
जय श्री श्याम.
जय श्री श्याम.
सभी श्याम प्रेमियों को आने वाले फागुन उत्सव महोत्सव के लिए श्री श्याम मंदिर समिति की तरफ से आप सभी को आमंत्रण करते हैं और विनती करते हैं कि सभी ने, आगे मैं बता रहा हूँ उस हिसाब से सभी प्रोग्राम में ज़्यादा से ज़्यादा संख्या में उपस्थित रहकर कार्यक्रम की शोभा बढ़ाए. फागुन महोत्सव की शुरुआत बीस मार्च बुधवार के दिन सुबह आठ बजे श्री हनुमान मंदिर हनुमान पेठ वजीराबाद से शुरुआत होगी, जहां पर सभी राजस्थान समाज के महिलाओं अध्यक्ष, सभी राजस्थानी समाज और इतर समाज के महिला अध्यक्षों के हाथ, उनके हाथ से पूजा करके, आरती करके श्री निशान यात्रा की शुरुआत की जाएगी. चीफ गेस्ट बोल के सभी महिलाओं को आमंत्रित किया गया है इस वर्ष. पश्चात वहाँ से आठ साढ़े आठ बजे आरती के पश्चात निशान यात्रा की शुरुआत की जाएगी, जो कि कला मंदिर से श्री शिवाजी नगर, I T I, Srinagar, workshop corner और एयरपोर्ट के मार्ग से होते हुए श्री श्याम मंदिर सांगवी पर पहुंचेगी और यहाँ पर आने के बाद निशान यात्रा का समापन होगा. इस विषय में आप सभी से एक नम्र विनती है कि सभी पुरुष ने सफ़ेद कुर्ता या सफ़ेद शर्ट पहन के आए और महिलाओं के लिए लाल साड़ी या लाल ड्रेस, ऐसा हम सब श्याम मंदिर समिति की तरफ से आप सबको विनती करते हैं कि ड्रेस कोड का थोड़ा ध्यान रखें. और इस वर्ष शोभा यात्रा में विशेष रूप से ट्रक के ऊपर श्री श्याम दरबार का सजावट देखने को मिलेगा, ये जो कि नांदेड़ के लिए नया है. और साथ ही भ, लाइव भजन भी चलते रहेंगे. इस सबका आनंद लेते हुए शोभा यात्रा में आप सभी का सहभाग मिले, इस आशा के साथ श्री श्याम मंदिर समिति आप सबको शोभा यात्रा में शामिल होने के लिए हनुमान पेठ वजीराबाद हनुमान मंदिर पर सुबह आठ बजे सभी लोग उपस्थित रहे और शोभा यात्रा की खूब सारी शान बढ़ाए. मार्ग के अंदर सभी की ओर से काफ़ी जगहों पानी, छाछ, लस्सी, कोल्ड ड्रिंक्स का इंतज़ाम रहता है. उन सभी का भी आभार व्यक्त कर, करेंगे कि वो लोगों ने भी सब काफ़ी समय देकर सब लोगों को इंतज़ाम में रखे हैं.
या निशाण यात्रेमध्ये किती भक्त सहभागी होण्याचा?
जवळपास पाचशे पाचशे लोकांचा सहभाग भेटेल आम्हाला. अजून यावर्षी जास्तही असू शकतील, कारण यावर्षी अजून काफी का खूप लोकांचं भक्ती वाढलेली आहे श्री श्यामबाबाच्या प्रती आणि नांदेडलाही लोकांची खूप प्रचिती वाढल्यामुळं लोक नांदेडचेही लोक श्याम मंदिरच्या दर्शनासाठी आजही येत आहेत मंदिरला आणि हा कंटिन्यू वाढत जाणार आहे. ट्रक ट्रॉलीवर श्याम दरबार सजवण्यात येणार आहे आणि मागच्या वर्षीपासून लाईव्ह भजन आमचे श्री नारायण तिवाडी आहे त्यांच्यामार्फत लाईव्ह भजन होत असतात ट्रकवर आणि बँडबाजासहित खूप मोठं सहभाग लोकांचा असते. त्यांना खूप भव्य अशी शोभायात्रा, निशाण यात्रा ही श्याम मंदिरला येते. वीस मार्च रोजी संध्याकाळी निशाण यात्रा सकाळी झाल्यानंतर संध्याकाळी दरवर्षी जवळपास अठरा वर्षापासून हे भजन संध्याचा कार्यक्रम श्री श्याम मंदिरला आयोजित असते. ते वीस मार्च बुधवार रोजी रात्री आठ वाजेपासून श्री श्याम मंदिर सांगवी येथे भजन संध्याचा कार्यक्रम असते, ज्यात नागपूरचे कलाकार नामोल पंडित राजेंद्रजी शर्मा रामवाल नागपूर आणि त्यांचे चिरंजीव सी ए सागर शर्मा तेज नागपूर हे या भजन संध्याची शोभा वाढवणार आहे.
रामलालजी शर्मा.
त्यांच्या मधुर वाणीनं ही भजन संध्या आयोजित केलेली आहे. तरी सर्व भक्तांना विनंती आहे की श्री श्याम मंदिर सांगवी येथे भजनाचा आस्वाद घेण्यासाठी सगळ्यांनी उपस्थित राहावे आणि परतीत परत जाण्यासाठी, गावात परत जाण्यासाठी सर्वांना बसेसची व्यवस्था केलेली आहे, ते आवर्जून सांगू इच्छितो. सगळ्यांनी भजनचा आनंद घ्यावा आणि परतीच्या व्यवस्थेचा तोही उप उपयोग घ्यावा.
या
खूप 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 सुंदर प्रश्न तुम्ही विचारले. यासाठी आमचे समितीचे आम्ही सगळेजण चारीकडून पूर्ण कठडा बांधल्यासारखं आम्ही स्वतःच उभं असतो आणि सर्वांची सुरक्षिततेची पूर्ण गॅरंटी आणि पूर्ण निवांत अशी शोभायात्रा आम्ही घेऊन येतो घेत असतो इकडं. त्याच्यासाठी तुम्ही मागच्या वेळेसचेही फोटो बघताल, आमचे व्हिडिओ शूटिंगही आहे. त्याच्या सर्वजण रोडच्या साईडनं सगळ्या ट्रॅफिकलाही एकतर्फे ट्रॅफिक जात असते आणि एकतर्फे आमची निशाण यात्रा चालत असते. त्याच्यात एकही आजपर्यंत काही इन्सिडेंट झाले नाही. बाबाची कृपा आहे, असं काही होणारही नाही, कारण सगळेजण आपापल्या सुरक्षेची व्यवस्था स्वतःही करतात, पण श्याम मंदिर समितीचंही खूप मोठं त्याच्यात सहभाग असते की त्याच्यामध्ये काही असं काही अडथळा येऊ नये. त्यासाठी
या माध्यमातून सर्व भक्तांना काय आवाहन करणार?
या माध्यमातून एवढंच आवाहन करू इच्छितो की बाबाच्या दरबारात सगळ्यांना खूप मोठं स्थान आहे. त्यांनी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून ह्या शोभायात्रा म्हणजे भव्य निशाण यात्राचंही सामील व्हावं आणि संध्याकाळी जे भजन संध्या आहे त्यातही सर्वांनी उपस्थित राहावं हे आवाहन करतो श्याम मंदिर. गुरुवार दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता श्री श्यामबाबाची भोग आरतीच्या नंतर इथं महाप्रसादाचं दरवर्षी फागुन बारसला असं आयोजन केलेलं असते. या महाप्रसादात जास्तीत जास्त संख्येने आपण लोकांनी येऊन ये ह्या प्रसादाचा आस्वाद घ्यावं आणि बाबाचा प्रसाद घेऊन आपली उपस्थिती इथं दर्ज करावी बाबाच्या चरणी, अशी मी सर्व नांदेडकरांना आणि आसपासच्या लोकांना अशी विनंती करतो की त्यांनी एकवीस मार्च दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे श्री श्याम मंदिर समितीमार्फत, त्याचा सर्वांनी येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा.